छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पंचायत समितीजवळ चारचाकी वाहनाचा अपघात. आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास पुसद शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेल्या पंचायत समितीसमोर टाटा कंपनीचे चारचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस ए एस एकोणसाठ एकोणनव्वद हे वाहन चक्क रस्त्याच्या मधोमध असलेल्या डिवायडरवर चढले. मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर चारचाकी वाहन हे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोठ्या पुलामार्गे जात असताना सदर चारचाकी वाहन हे डिवायडरवर चढले. परंतु तेथील उपस्थित लोकांच्या सांगितल्याप्रमाणे या चारचाकी वाहनाने एका व्यक्तीस उडवले असून त्या व्यक्तीचा पाय फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु या माहितीची अद्याप पुष्टी करण्यात आलेली नाही. टाटा कंपनीचे चारचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस ए एस एकोणसाठ एकोणनव्वद यावर वैद्यकीय क्षेत्राचा लोगो असल्याचे दिसून येत आहे. यामुळे सदर चारचाकी वाहन हे कोणत्या तरी डॉक्टर व्यक्तीचे असावे असे तेथील उपस्थित लोकांमार्फत सांगण्यात आले. तसेच सदर अपघात घडताच चारचाकी वाहनातील चालक तेथून फरार झाला असल्याची माहिती तेथील उपस्थित लोकांनीच दिली आहे. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे होताच तात्काळ वसंतनगर पोलीस स्टेशन येथील ठाणेदार तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठले व चारचाकी वाहनास डिवायडरमधून खाली उतरवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. तसेच त्यामधील काही व्यक्तींनी गाडी खाली उतरवण्याकरिता मोठे प्रयत्न केले असल्याचे व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. सदर अपघात नेमका घडला कसा? यात नेमकी चूक कोणाची? चारचाकी वाहन डिवायडरवर चढले कसे? या प्रश्नांचे उत्तर अद्याप मिळू शकले नाही. या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती मिळाल्यास लवकरच प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.